नमस्कार मित्रांनो, आज आपण झटपट आणि स्वादिष्ट नारळ बर्फी बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये बाजारासारखी चव देणारी ही बर्फी नक्की करून बघा. सर्वप्रथम आपण एक मोठी जाडसर कढई घेऊया. आता या कढईत आपण 2 packet तुपाचे घालणार आहोत. तूप नेहमी शुद्ध आणि चांगल्या दर्जाचा वापरलं तर बर्फीची चव अजूनच अप्रतिम लागते. तूप टाकल्यावर गॅस मंद आचेवर ठेवावा. तूप व्यवस्थित गरम झाल्यावर त्यात एक मोठा बाऊल सुक्या नारळाची पावडर घालायची आहे. तर आम्ही यासाठी बाजारात मिळणारी ड्राय कोकोनट पावडर वापरली आहे. ही तुम्हाला बाजारात सहज मिळते किंवा घरी किसलेला सुकवलेला नारळ बारीक करूनही बनवता येते. नारळाची पावडर टाकल्यावर लगेच नीट मिक्स करत राहणं खूप महत्त्वाचे आहे, कारण पावडर तुपात व्यवस्थित मिसळली नाही तर गुठळ्या होऊ शकतात. आपण हळूहळू ढवळत राहिलं की पावडर तुपाचा प्रत्येक थेंब शोषून घेते आणि अगदी मऊसर मिश्रण तयार होते. यावेळी गॅसची आच नेहमी मध्यम ते मंद ठेवा. आता नारळाची पावडर तुपात छान परतली आहे. या टप्प्यावर आपण 1 कप दूध घालणार आहोत. दूध घालताना गॅसची आच नेहमी मध्यम ठेवा आणि दूध हळूहळू ओतत राहा. दूध ओतल्याने मिश्रण घट्टसर होऊ लागेल, म्हणून सतत मिक्स करत राहणं गरजेचं आहे. दुधामुळे बर्फीचा टेक्स्चर मऊसर आणि छान गोडसर लागते. जर आपण दूध न घालता फक्त साखरेची बर्फी केली तर ती थोडीशी कोरडी लागते, पण दुधामुळे ते अगदी रिच आणि स्वादिष्ट बनते. दूध नीट मिसळलं की पुढचं मिश्रण आणखी छान सेट होतं आणि बर्फीला अप्रतिम चव येते. जर मिश्रण घट्ट वाटलं किंवा दूध कमी पडलं तर काळजी करू नका, त्यामध्ये अजून थोडं दूध घालून नीट मिसळून घ्या. पण लक्षात ठेवा, दूध जास्त घालू नका, नाहीतर मिश्रण पातळ होईल आणि बर्फी सेट होण्यास जास्त वेळ लागेल. त्यामुळे फक्त आवश्यक तेवढंच दूध वापरावं, म्हणजे बर्फी उत्तम होईल आणि चवीला पण एकदम परफेक्ट लागेल. आता दूध पूर्णपणे मिसळले आहे आणि मिश्रणाला एक छानसा मऊसर टेक्स्चर आला आहे. या टप्प्यावर आपण दूध पावडर घालणार आहोत. दूध पावडर घातल्यामुळे मिश्रणाला आणखी घट्टपणा येतो आणि बर्फीला व्यवस्थित सेट होण्यासाठी मदत मिळते. दूध पावडर हळूहळू टाका आणि लगेच ढवळायला सुरुवात करा, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. सतत मिक्स करत राहिले तर मिश्रण अगदी गुळगुळीत होते आणि छान दुधाळ सुगंध येतो. यामुळे बर्फीची चवही अधिक श्रीमंत आणि मऊसर लागते. दूध पावडर व्यवस्थित मिसळले की बर्फी नंतर मऊसर आणि एकदम तोंडात विरघळेल अशी लागेल. त्यामुळे हा भाग कधीही घाईघाईत करू नका, हळूहळू आणि शांतपणे ढवळा, म्हणजे तुमची नारळ बर्फी खूपच स्वादिष्ट आणि परफेक्ट बनेल. आता आपण दूध पावडरपर्यंतचं मिश्रण नीट तयार केले आहे. मिश्रण छान घट्टसर झालंय आणि गुळगुळीत दिसतंय. साधारण याच टप्प्यावर 4 मिनिटांनंतर आपण यात साखर घालणार आहोत. इथे मी सुमारे 200 ग्रॅम साखर घेतली आहे. तुम्ही आवडीनुसार थोडी कमी जास्त करू शकता, कारण एकदम टाकली तर मिश्रण पटकन पातळ होतं आणि साखर नीट विरघळायला वेळ लागतो.
साखर टाकताच मिश्रणाचे रूप बदलायला सुरुवात होते. आधी घट्टसर असलेले मिश्रण आता हळूहळू थोडे मऊ होईल. पण काळजी करू नका, गॅसची आच मंद ठेवा आणि सतत ढवळत राहा. थोड्याच वेळात साखर पूर्णपणे वितळेल आणि पुन्हा मिश्रण घट्ट होऊ लागेल. बघा, हळूहळू मिश्रण पुन्हा घट्टसर होतंय आणि कढईच्या कडा सोडायला लागलंय. म्हणजे साखर नीट मिसळली आहे आणि बर्फीचा बेस मिश्रण जवळपास तयार झालं आहे. या टप्प्यावर आपण त्यात पिवळा फूड कलर घालणार आहोत. अगदी थोडे थेंबच पुरेसे असतात. रंग नेहमी थेट टाकू नका. जर पावडर स्वरूपात असेल तर थोड्या दुधात किंवा पाण्यात मिसळून मग टाका. काही लोक या टप्प्यावर फूड कलरऐवजी नैसर्गिक पर्याय वापरतात, जसं की केशर किंवा हळदीचा रंग. तेही बर्फीला एकदम राजेशाही लूक देतात. पण झटपट आणि अगदी परफेक्ट रंग हवा असेल तर पिवळा फूड कलर हा सर्वात सोपा आणि खात्रीशीर पर्याय आहे. आता आपण रंग पूर्णपणे मिसळून घेतला आहे. बघा, मिश्रण एकसंध आणि आकर्षक झालंय. याच क्षणापासून आपल्या बर्फीचं देखणं रूप तयार झालं आहे. आता आपल्या मिश्रणाला छानसा रंग आणि घट्टपणा आलाय. या टप्प्यावर आपण थोडी वेलची पावडर घालणार आहोत. फक्त अर्धा चमचा वेलची पावडर पुरेशी असते. ती मिश्रणात टाका आणि लगेच ढवळा. आता मिश्रण जवळजवळ तयार झालं आहे. या टप्प्यावर आम्ही अर्धा लहान वाटी तूप टाकलं आहे. तुपामुळे बर्फीला छान मऊसरपणा आणि चमक येते. हलकेच मिक्स करून हे तूप नीट मिसळून घ्या. बघा, तुपामुळे मिश्रण अजून छान दिसायला लागलं आहे. आता आपली बर्फी सेट होण्यासाठी एकदम तयार आहे. बर्फी सेट करण्यासाठी आपण एक मोल्ड घेऊया. सर्वप्रथम त्या मोल्डमध्ये बटर पेपर नीट अंथरून घ्या. आता या बटर पेपरवर थोडंसं तूप लावून घ्या. तुपाची पातळसर लेअर दिल्याने बर्फीला सुंदरसा चमक येते आणि पेपरला चिकटतही नाही. त्यामुळे बर्फीचं शेप अगदी परफेक्ट दिसतं. आता तयार झालेलं बर्फीचं मिश्रण आपण मोल्डमध्ये ओतून नीट सेट करणार आहोत. मिश्रण गरम असतानाच मोल्डमध्ये ओता. मिश्रण ओतताना लक्षात ठेवा, ते नीट समान पसरले पाहिजे. एका बाजूला जास्त आणि दुसऱ्या बाजूला कमी राहिलं तर बर्फीचे तुकडे अनइवन दिसतील. म्हणूनच चमच्याच्या मागच्या बाजूने किंवा पळीच्या हलक्या हाताने मिश्रण मोल्डमध्ये नीट पसरवा. पुढचा स्टेप म्हणजे त्यावर सिल्वर वर्क पेपर लावणं. हे लावल्यामुळे बर्फी दिसायला अगदी आकर्षक दिसते. सिल्वर वर्क नीट लावण्यासाठी आधी हलक्या हाताने बर्फीवर ठेवा आणि मागच्या बाजूने प्रेस करून घ्या. त्यामुळे पेपर नीट चिकटून बसेल आणि एकसारखा दिसेल. पुढचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे हे मिश्रण सेट होण्यासाठी 3 ते 4 तास फ्रीजमध्ये घट्ट होण्यासाठी ठेवा. आता आपली नारळ बर्फी छानपणे सेट झाली आहे. फ्रीजमध्ये काही तास ठेवल्यानंतर ती घट्ट बसली आहे. आता आपण तिला सुंदर तुकड्यामध्ये कापून घेणार आहोत. कापण्यासाठी एक धारदार सुरी घ्या आणि थोडीशी तुपाने ग्रीस करून घ्या, म्हणजे बर्फी चिकटणार नाही. मग बर्फी आपल्या आवडीनुसार चौकोनी शेप किंवा लहान मोठ्या तुकड्यांमध्ये कापा. कट केल्यानंतर बघा, प्रत्येक तुकडा किती छान चमकतोय आणि अगदी मिठाईच्या दुकानासारखा दिसतोय. हलक्या हाताने प्रत्येक तुकडा मोल्डमधून बाहेर काढा आणि एका प्लेट किंवा डिशमध्ये नीट रचून ठेवा. आता बर्फीचे तुकडे कापून झाले आहेत. पुढचा टप्पा म्हणजे हे तुकडे डिशमध्ये सजवून घेणे. तुकडे व्यवस्थित रांगेत लावले की दिसायलाही खूप छान वाटतात. आता शेवटी गार्निशिंगसाठी थोडेसे चिरलेले पिस्ते घ्या आणि बर्फीवर हलक्या हाताने ठेवा. पिस्ता लावल्यामुळे बर्फीचा टेस्ट, रंग आणि प्रेझेंटेशन तिन्ही गोष्टींमध्ये अजूनही आकर्षणपणा येतो. आता आपली सुंदर नारळ बर्फी पूर्णपणे तयार आहे. ही रेसिपी नक्की करून बघा आणि घरी सगळ्यांना सर्व करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीज पाहण्यासाठी Bunty's Kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.